नमस्कार. आज आपण एका खूप छान विषयावर बोलणार आहोत.
हम्म.
आपल्या महाराष्ट्रात ना खूप पूर्वी काही खूप चांगली हुशार माणसं होऊन गेली.
हम्म.
त्यांना आपण संत म्हणतो.
अगदी बरोबर. संत परंपरा फार मोठी आहे आपली.
आज आपण त्यांच्याच गोष्टी ऐकणार आहोत.
हम्म.
त्यांनी काय काय केलं, काय शिकवलं, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
हम्म.
म्हणजे मुलांना पण मजा येईल ऐकायला.
हो, नक्कीच. हे संत म्हणजे खूप दयाळू आणि शहाणे लोक होते. त्यांनी लोकांना चांगलं कसं वागायचं, एकमेकांना मदत कशी करायची हे शिकवलं.
आणि त्यांच्यामुळे आपल्या समाजात खूप चांगले बदल पण झाले, हो ना?
निश्चितच, खूप मोठे बदल. चला तर मग बघूयात त्यांच्या काही खास गोष्टी आणि शिकवणी.
चला तर मग गोष्ट सुरू करूया.
हं.
खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट ही. आपल्या महाराष्ट्रात ना अनेक संत होऊन गेले.
हो, जसं की श्रीचक्रधर स्वामी, संत नामदेव,
हां, ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ आणि समर्थ रामदास स्वामी.
संत चोखामेळा, तुकाराम महाराज.
आणि हो, फक्त पुरुष संतच नाही हां, संत जनाबाई, मुक्ताबाई, कान्होपात्रा अशा अनेक स्त्री संत पण होत्या.
बरोबर, हा महत्वाचा मुद्दा आहे. स्त्री संतांचं योगदानही खूप मोठं आहे.
या सगळ्या संतांनी लोकांना काय शिकवलं असेल बरं?
त्यांनी शिकवलं दया म्हणजे काइंडनेस, अहिंसा म्हणजे कोणाला त्रास न देणं, परोपकार म्हणजे दुसऱ्यांना मदत करणं, सेवा करणं.
हम्म बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे समता, इक्वालिटी आणि बंधुभाव, ब्रदरहुड.
त्यांनी सांगितलं की कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सगळे कसे आहेत?
सगळे सारखे आहेत, हाच मुख्य विचार होता.
चला मग आपण काही महत्वाच्या संतांविषयी थोडं अजून ऐकूया.
हो, सुरुवात करूया श्रीचक्रधर स्वामींपासून.
हो, ते तर गुजरातमधले होते म्हणे, राजपुत्र.
हो, विचार करा, राजपुत्र होते ते, पण त्यांना ते राज्य वगैरे काही नको होतं.
खरंच?
हां, सगळं सोडून ते महाराष्ट्रात आले लोकांना शिकवायला.
काय शिकवलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं की बाई माणूस किंवा पुरुष माणूस किंवा कुठली जात हे महत्वाचं नाही, सगळे समान आहेत.
वा, त्या काळात हे सांगणं खूप मोठी गोष्ट होती.
खूपच मोठी. त्यांनी महानुभाव पंथ सुरू केला आणि त्यांच्या आठवणी आहेत ना, त्या लीळाचरित्र नावाच्या पुस्तकात लिहून ठेवल्या आहेत त्यांच्या शिष्यांनी.
त्यांची ही समतेची शिकवण खूपच महत्वाची ठरली म्हणजे. जातपात विसरून टाका म्हणाले ते.
अगदी. आता दुसरे संत बघूया, संत नामदेव.
अरे वा, संत नामदेव. ते तर विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते, नरसीगावचे.
हो, निस्सीम भक्त. त्यांनी खूप अभंग लिहिले. अभंग म्हणजे देवाची गाणी.
हम्म आणि ते कीर्तन पण करायचे ना?
हो, कीर्तन म्हणजे गाणी म्हणत, गोष्टी सांगत लोकांना चांगलं काय ते शिकवणं. त्यांनी लोकांना जागं केलं.
आणि ते फक्त महाराष्ट्रातच नाही थांबले, बरोबर?
नाही नाही, ते तर भारतभर फिरले. अगदी पंजाबात सुद्धा गेले.
पंजाबात?
हो, आणि तिथेही त्यांनी माणुसकीचा, समानतेचा संदेश दिला. आणि गंमत म्हणजे त्यांची काही पदं म्हणजे अभंग शीख लोकांचं जे पवित्र पुस्तक आहे ना, गुरु ग्रंथ साहेब, त्यात पण आहेत.
हो हो. काय सांगताय, म्हणजे त्यांचं काम किती मोठं होतं. त्यांचे अभंग तर आजही आपण ऐकतो, गातो.
हो, आजही तितक्याच भक्तिभावानं. आता ज्ञानेश्वर महाराज.
संत ज्ञानेश्वर, त्यांची गोष्ट तर ऐकण्यासारखी आहे. आपेगावचे होते ते.
हम्म, आणि त्यांचे भाऊ बहीण.
हो, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि त्यांची बहीण मुक्ताबाई.
पण त्यांना खूप त्रास झाला ना लहानपणी.
खूपच, कारण त्यांचे वडील आधी संन्यासी होते आणि मग परत संसारात आले. म्हणून लोक त्यांना आणि मुलांना त्रास द्यायचे. वाळीत टाकलं होतं.
अरे रे.
एकदा तर काय झालं, ज्ञानेश्वर खूप दुःखी झाले होते. कोणी त्यांना भिक्षा पण दिली नाही. ते झोपडीत जाऊन रडत बसले, दार बंद करून.
मग?
मग आली त्यांची बहीण मुक्ताबाई. ती काय म्हणाली माहितीये?
काय?
ती म्हणाली, अरे ज्ञानेश्वरा, दार उघड. आपणच जर असं दुःखी होऊन बसलो तर जगाचं भलं कोण करेल?
काय छान. बहिणीच्या बोलण्याने त्यांना नक्कीच हुरूप आला असणार.
हो, मग त्यांनी लोकांना उपदेश करायला सुरुवात केली. काय सांगितलं तर देवावर विश्वास ठेवा, सगळ्यांशी सारखे वागा, गरिबांना मदत करा.
आणि त्यांनी ते मोठं पुस्तक लिहिलं. काय नाव त्याचं?
ज्ञानेश्वरी.
बरोबर. संस्कृतमध्ये असलेलं धर्माचं ज्ञान त्यांनी सोप्या सुंदर मराठीत आणलं.
म्हणजे सामान्य माणसांना पण देवाचं बोलणं कळायला लागलं.
अगदी. हा खूप महत्वाचा ग्रंथ आहे. आणि त्यांनी अगदी तरुण वयात आळंदीला समाधी घेतली. आजही लाखो लोक जातात तिथे, पंढरपूरला पण.
हो, आळंदी पंढरपूर वारी तर महाराष्ट्राची ओळख आहे. आता पुढचे संत, एकनाथ महाराज.
संत एकनाथ, पैठणचे.
हां.
त्यांनी पण नामदेव आणि ज्ञानेश्वरांचं काम पुढे नेलं.
हम्म.
त्यांनी पण अभंग, ओव्या लिहिल्या आणि ते भारुडं पण लिहायचे.
हां. भारुडं, ते काय असतं?
भारुडं म्हणजे गमतीशीर गाणी किंवा छोटं नाटक, हसता हसता लोकांना काहीतरी शिकवायचं.
अच्छा, म्हणजे मनोरंजनातून शिक्षण.
बरोबर. आणि ते म्हणायचे, कुणी मोठा नाही, कुणी छोटा नाही, सगळे सारखे. आणि ते फक्त बोलायचे नाहीत हां, तसे वागायचे सुद्धा.
त्यांचे ते उदाहरण आहे ना, नदीच्या वाळूतलं.
हो, काय झालं होतं? भर दुपारची वेळ, गोदावरी नदीची वाळू तापलेली अगदी, आणि तिथे एक लहान मूल रडत होतं, एकटं.
बापरे!
नाथांनी त्याला पाहिलं, लगेच उचलून घेतलं, त्याचे डोळे पुसले आणि त्याला घरी पोचवलं.
किती मायाळूपणा!
यातून त्यांनी काय शिकवलं? समता आणि ममता, कम्पॅशन. ते मुख्य प्राण्यांवर पण खूप प्रेम करायचे.
म्हणजे खरी दया त्यांच्या वागण्यातून दिसायची. आता संत तुकाराम.
तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांच्या काळातले, देहू गावचे.
हो, त्यांचं दुकान होतं ना? शेती पण होती.
होती आणि सावकारी पण. पण त्यांनी काय केलं माहितीये? लोकांची जी कर्ज होती ना, ती सगळी माफ करून टाकली आणि त्याची जी कागदपत्र होती ती सरळ इंद्रायणी नदीत बुडवून टाकली.
हां. अरे बापरे, केवढं मोठं काम केलंय हे त्यांनी.
खूप मोठं.
ते विठ्ठलाचे भक्त होते, भजन कीर्तन करायचे, हजारो लोक यायचे त्यांचं कीर्तन ऐकायला.
अगदी शिवाजी महाराज पण यायचे म्हणे.
हो, असं म्हणतात की शिवाजी महाराज सुद्धा त्यांचं कीर्तन ऐकायला यायचे.
त्यांनी काय शिकवलं लोकांना?
त्यांनी शिकवलं, दया करा, क्षमा करा, शांत रहा. आणि ते म्हणायचे, एक खूप सुंदर अभंग आहे त्यांचा.
कोणता?
जे का रंजले गांजले, त्यांची म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेंची जाणावा.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ, जी माणसं दुःखी आहेत, कष्टी आहेत, ज्यांना त्रास होतोय, त्यांना जो माणूस आपला मानतो, त्यांची मदत करतो, तोच खरा साधू, खरा संत. आणि देव कुठे असतो तर तिथेच असतो, त्या माणसातच.
किती छान आणि सोपं सांगितलंय. म्हणूनच आपण आजही ज्ञानबा तुकाराम असा जयघोष करतो.
अगदी. त्यांची तुकाराम गाथा तर घरोघरी आहे. आता शेवटचे संत, समर्थ रामदास.
समर्थ रामदास त्याच काळातले. त्यांची घोषणाच होती, जय जय रघुवीर समर्थ.
हो, एकदम स्फूर्ती देणारी घोषणा. ते मराठवाड्यातले, जामगावचे. त्यांचं नाव होतं नारायण, पण ते स्वतःला रामाचा दास म्हणायचे.
त्यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
त्यांनी लिहिला दासबोध. त्यात खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत, म्हणजे कसं वागावं, कसं राहावं याबद्दल. आणि मनाचे श्लोक पण त्यांनीच रचले.
हो, मनाचे श्लोक तर खूप जण म्हणतात रोज.
हम्म त्यातून चांगले विचार, चांगली वागणूक कशी असावी हे शिकायला मिळतं.
त्यांनी अजून काय वेगळं सांगितलं?
त्यांनी लोकांना शक्तीची उपासना करायला शिकवलं, स्ट्रेंथ. त्यासाठी त्यांनी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरं उभी केली.
अच्छा, हनुमानाची मंदिरं.
हो, कारण हनुमान शक्तीचं प्रतीक आहे ना. आणि त्यांनी लोकांना एकत्र यायला सांगितलं, संघटना करायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला, प्रतिकार करायला शिकवलं.
म्हणजे त्यांचा जोर थोडा शक्ती आणि संघटनेवर होता.
हो, ते म्हणायचे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तायाचे. म्हणजे काय, तर जो प्रयत्न करेल, जी हालचाल करेल, त्यालाच शक्ती मिळेल. नुसतं बसून काही होणार नाही.
बरोबर. म्हणजे प्रत्येकाचा मार्ग थोडा वेगळा, पण ध्येय एकच, लोकांचं भलं करणं.
अगदी.
चला, आता आपण थोडं वेगळ्या प्रकारे बोलूया. समजा मी शिक्षक आहे आणि तुम्ही विद्यार्थी. तुम्ही काही प्रश्न विचारा मला या संतांविषयी.
हो, चालेल की. तर बाई, मला सांगा, हे संत म्हणजे नक्की कोण हो?
अरे वा, छान प्रश्न. बघ, संत म्हणजे खूप चांगले, ज्ञानी आणि दयाळू लोक, जे लोकांना योग्य मार्ग दाखवतात, चांगलं वागायला शिकवतात आणि समाजाची सेवा करतात. कळलं?
हो, कळलं.
आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून एकसारखी कोणती शिकवण दिली?
हं. त्यांनी शिकवलं की नेहमी दया करा, म्हणजे काइंडनेस ठेवा.
हिंसा करू नका, दुसऱ्यांना मदत करा, सेवा करा आणि महत्वाचं म्हणजे सगळ्यांना समान माना. कुणी लहान नाही, कुणी मोठं नाही आणि सगळ्यांनी भावांसारखं एकत्र राहावं.
अच्छा, आणि ती ज्ञानेश्वरी, ती कोणी लिहिली आणि ती एवढी महत्वाची का आहे? ज्ञानेश्वरी लिहिली संत ज्ञानेश्वरांनी आणि ती महत्वाची आहे कारण बघ, पूर्वी धर्माचं जे ज्ञान होतं ना, ते खूप अवघड भाषेत होत, म्हणजे संस्कृतमध्ये होतं.
हं.
ते सामान्य लोकांना कळायचं नाही.
हो.
तर ज्ञानेश्वरांनी ते सगळं ज्ञान सोप्या आपल्या मराठी भाषेत आणलं, म्हणून ती महत्वाची, जेणेकरून सगळ्यांना ते समजावं.
वा, हे तर खूपच छान झालं. आणि संत तुकाराम काय म्हणायचे, खरा संत कोण असतो?
आठवते का? आपण आत्ताच बोललो. संत तुकाराम म्हणायचे, जो माणूस दुःखी आणि पिडलेल्या लोकांना आपणा मानतो, त्यांची मदत करतो.
तोच खरा संत असतो आणि देव तिथेच असतो.
अगदी बरोबर. हुशार आहेस की.
तर या सगळ्या संतांच्या कामामुळे काय झालं मग समाजात?
खूप मोठा परिणाम झाला. लोकांमध्ये ना जागृती आली, अवेअरनेस. लोक विचार करायला लागले. धर्माबद्दलचा आदर वाढला, पण अंधश्रद्धा कमी झाली.
आणि लोकांचा आत्मविश्वास पण वाढला असणार नाही का? Self confidence.
अगदी. लोकांना कळलं की आपणही काहीतरी करू शकतो, आपणही महत्वाचे आहोत.
आणि मग ह्याच सगळ्या चांगल्या वातावरणाचा उपयोग पुढे जाऊन
बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी केला. म्हणजे संतांनी लोकांची मनं तयार केली होती स्वराज्यासाठी लढायला, एकत्र यायला.
म्हणजे संतांनी पाया घातला एका अर्थाने, मानसिक पाया.
तर आज आपण महाराष्ट्रातल्या या महान संतांविषयी किती छान गोष्टी ऐकल्या, नाही का?
हो, खरंच. संत नामदेव, ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, समर्थ रामदास आणि त्या सगळ्या स्त्री संत, किती मोठं काम केलंय त्यांनी.
त्यांनी आपल्याला प्रेम, समानता, मदत, सेवा या सगळ्याची शिकवण दिली.
त्यांनी फक्त उपदेश नाही केला, तर ते स्वतः तसे जगले. त्यांनी आपल्या वागण्यातून आणि बोलण्यातून समाजाला योग्य दिशा दाखवली.
आणि त्यांची ही शिकवण आजही आपल्यासाठी तितकीच महत्वाची आहे, हो ना?
नक्कीच, आजही ती आपल्याला उपयोगी पडते, मार्ग दाखवते.
तर मग आजचा आपला हा अभ्यास इथेच थांबूया. पण जाता जाता एक विचार करूया का?
कोणता विचार?
आपण पण आज अ, या संतांसारखं एखादं छोटंसं मदतीचं काम करू शकतो का? किंवा कोणाशी तरी चांगलं बोलू शकतो का? आपल्या आजूबाजूला कोणाला गरज असेल तर त्याला मदत करू शकतो का?
हं, अगदी छोटासा का होईना पण चांगुलपणाचा विचार किंवा कृती.
हो, विचार करा. हं, नक्की यावर. चला, पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन छान विषयासोबत.
नक्कीच, भेटूया.